नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक शास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहे डाळिंबाच्या या प्लॉटमध्ये आणि हा डाळिंबाचा जो प्लॉट आहे तर तो हा जवळपास चाळीस दिवसाचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सध्या चांगल्या प्रकारची याच्यामध्ये कळी निघलेली आहे. आपण जर बघितलं तर छोटी कळी जर बघितली तर मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि चांगल्या प्रकारे ठीक आहे. आपल्याला याच्यामध्ये जास्तीचा नर आपल्याला याच्यामध्ये दिसतोय, परंतु त्याची नराची काही चिंता करण्याची गरज नाही आहे, कारण की आपल्याला नंतर शंभर टक्के याच्यामध्ये मादी कळी आपल्याला आलेलं दिसेल. शेतकरी मित्रांनो, आपण याच्यामध्ये काय नियोजन केलं हा महत्त्वाचा विषय असतो. आपण जर बघितलं तर फक्त एकच झाड नाही आहे बरं का, अशा प्रकारे म्हणजे तर आपण पूर्ण प्लॉटचा जर बघितलं तर पूर्ण प्लॉटमध्येच अशा प्रकारची झाडं आहेत आणि अतिशय पानावरती काळोखी उत्तम प्रकारे नियोजन केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता प्रश्न पडतोय की ही कळी येण्यासाठी आपण कोणते स्प्रे घेतले किंवा ड्रिपने काय दिलं. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत याच्यामध्ये ज्या टायमाला पहिलं पाणी सोडलं होतं त्यावेळेस याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड आणि निमकरंज हे दोन घटक आपण सोडले होते. त्याच्यानंतर चार दिवसांनी झिरो बावन्न चौतीस, त्याच्यानंतर चार दिवसांनी आपण याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रियन, त्याच्यानंतर परत चार दिवसांनी झिरो साठ वीस अशा प्रकारचे आपण याच्यामध्ये शेड्यूल पाळलेलं आहे. त्याच्यानंतर परत एकदा ह्युमिक ॲसिड, फॉस्फरिक ॲसिड याचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर स्प्रेमध्ये काय घेतलेलं आहे, तर पहिल्यांदा ज्या टायमाला झाडांची नवीन पालवी निघाली होती तर त्यावेळेस आपण एम पंचेचाळीस आणि कॉन्फिडर हे घटक घेतलं होतं, कारण की त्याच्यामध्ये थोडंसं थोड्या प्रमाणामध्ये मावा होता. त्याच्यानंतर दुसरी फवारणी परत चार दिवसाच्या अंतराने आपण घेतली होती आणि ती होती मायक्रोन्यूट्रियन सेपरेट घेतलं होतं. त्याच्यानंतर परत चार दिवसाने शेंडा निघतोय म्हणून झिरो बावन्न चौतीस याचा स्प्रे घेतला होता. त्याच्यानंतर परत एकदा चार दिवसांनी कौसा मॅक्स घेतलं. त्याच्यानंतर झिरो एकोणपन्नास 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 जे ग्रेड आहे ते घेतलं. अशा प्रकारे या प्लॉटमध्ये आपण नियोजन केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण प्लॉट म्हणजे सेटिंग करण्यासाठी अनेकदा काय करतो, मोठ्या प्रमाणामध्ये भारीची औषधं वापरतो, तर हे करण्याची गरज नाही. आपण जर एक प्रॉपर जर नियोजन जर केलं तर आपल्याला कमी खर्चामध्ये जवळपास आपलं सेटिंग जे आहे ते अतिशय कमी खर्चामध्ये कंप्लीट होतं.
फक्त आपण रेस्ट पिरियडमध्ये जे काम करायला हवं ते काम करायचं, कोणत्याच साहेबाच्या मागं लागायचं नाही. आपण प्रॉपर नियोजन आपल्या झाडांना काय लागतं याच्यावरती सगळं हे अवलंबून असतं. आणि आपण जर याचा जर विचार केला तर आपण जर प्रॉपर नियोजन केलं, रेस्ट पिरियडमध्ये चांगली जर कामं जर केली तर आपल्याला सेटिंगपासून कोणताही वातावरणातील बदलसुद्धा आपल्याला थांबवू शकत नाही. पाऊस पडला तरी सेटिंग होतात, हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला एकच विनंती आहे की आपण प्रॉपर नियोजन करा. आपल्याला कोणतेच मागाचे खतं औषधं मारायची गरज पडणार नाही, टाकायची गरज पडणार नाही. आपण जर या गोष्टी जर पाळल्या तर शंभर टक्के आपल्याला रिझल्ट भेटल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, याच्यामध्ये थ्रिप्सचा जो अटॅक होतो त्याच्यावरती बऱ्याच जणांना स्प्रे पाहिजे आहेत, तर तो समोरचा व्हिडिओ आपण लगेचच अपलोड करणार आहोत, तो सुद्धा पाहायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.